आला का आदेश? जय गुरु गोरखनाथ. मित्रांनो, मला ज्याही वेळेस एखाद्या साधकाचा, एखाद्या व्यक्तीचा, तो जाणकार असेल, अज्ञानी असेल, नवीन असेल, भरपूर काळ त्यांनी साधना केलेली असेल, एकाच गोष्टीचे वाईट वाटते का त्याचा एकच उत्तर असते का, महाराज मी खूप श्रम केले, गुरु केले, तप जप केले, ध्यान केले, पण माझी उन्नती मात्र कुठलीच काही नाही हो. मग खरंच शक्ती आहे का, सिद्धी आहे का? आता काय सांगावं याचा मलाही प्रश्न पडतो, कारण त्यांनी जे मार्ग अवलंबले ते मार्ग चुकीचे आहेत. जर मी त्या मार्गाचा अवलंबच करत नाही, जर मला त्या मार्गाची गरजच पडत नाही, तर मी त्याला कसे सांगणार सिद्धी आहे की नाही? मित्रांनो, सिद्धी आहे, मार्ग वेगवेगळे आहेत. शांततेनं जे केलं जातं सर्व मिळतं, तामझामने मिळत नाही.